अक्कलकोट रोडवरील मैदानात आगीचे व धुराचे साम्राज्य. मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. अक्कलकोट रोडवरील पद्मशाली समाजाच्या जागेवर आगीचे व धुराचे साम्राज्य इतके भयानक होते की ती आग व धूर 10 ते 12 किलोमीटर अंतरावरून दिसत होती. मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीचे अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज व सेक्रेटरी सोहेल शेख यांना मुळेगाव येथे त्यांच्या नजरेस हा प्रकार दिसून आला. एका क्षणाचाही विलंब न करता खरा प्रकार काय आहे हे शोधण्यासाठी आगीच्या ठिकाणी आले असता ते ठिकाण होते स्मशानभूमीलगतची जागा. प्रत्यक्ष ठिकाणावर आल्याबरोबर सोहेल शेख यांनी अग्निशामक दलाच्या प्रमुखांना फोन केला. बघता बघता लोकांची गर्दी वाढत गेली. त्यात मातंग समाजाचे कार्यकर्ते महेश डोलारे व पत्रकार जाकीर हुंडेकरी हेही त्या ठिकाणी आले होते आणि अग्निशामक दलाची गाडीही तात्काळ आली. प्रत्यक्ष आगीच्या ठिकाणी गेले असता केबल, विविध औषधे, केमिकलयुक्त पदार्थ यांना ही आग लागली होती. यावरून ही आग नैसर्गिक नसून आपली चोरी झाकण्यासाठी केलेले हे कृत्य आहे असा संशय येतो आणि अशा प्रकारची आग रोजचेच आहे असे स्थानिक लोक सांगत आहेत. या ठिकाणी निघालेला धूर परिसरातील नागरिक वसाहत, मार्केट यार्ड व पद्मशाली स्मशानभूमी व मुस्लिम कब्रस्तान येथे येणाऱ्या सर्वांनाच याचा धोका आहे. याबाबत महानगरपालिका आयुक्तांनी दक्षता घेऊन खरा प्रकार काय आहे हे तपासावे अशी विनंती मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या वतीने करण्यात येत आहे. अग्निशामक दलाला मिळालेल्या संदेशावरून तात्काळ संदेशाची दखल घेतल्याने अग्निशामक दलाचे मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीचे संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज व सेक्रेटरी सोहेल शेख यांनी विशेष आभार मानले.
आलं एकदम बघा.
आम्ही
आता अजून एक पोरगं आलं की नाही?
चालतं चालतं, तुम्ही काय करा, आयुक्तांनी निवेदन द्या.
हा, देतो आम्ही.
ओपन फेस आहे, ते लोक नाही ते कचरा वगैरे त्यात सिरिंज असतात, हे असतात.
हा बघा, ते फायबरचे दिसतात का ते वायर? आता ते लागत होतं, ते विझवलं मी ते येऊन ताबडतोब. हा. इतकं भयंकर असतंय, त्यामुळे काहीही दमाचा ह्याचा त्याचा त्रास होऊ शकतो लोकांना. तर हे लपण्यासाठी इथं आणून रात्री जाळतात हे लोक. ते आतनं काढून टाकलेलं आहे. तर इथंच नाही तर भाऊ तिथं पण तुम्ही दाखवा किती आहे ते.
मी विष्णू कारमपुरी महाराज, महाराष्ट्र कामगार सेनेचा प्रदेशाध्यक्ष व मी सोलापूर माझा सोलापूर समितीचा अध्यक्ष आहे.
आम्ही व माझे सहकारी सोहेल शेख यांनी मुळे येथे बांधकाम कामगारांच्या काही समस्येसाठी भेट द्यायला गेलो. तिथनं दिसत होता की धुराचं जे धूर निघत होता मुळेगाववरनं तिथं दिसत होतं की वर असा मोठ्या प्रमाणात धूर निघत होता. ते पाहून आम्ही हळूहळू त्या ठिकाणी तपास काढले असता पद्मशाली समाजाच्या या जागेवर, स्मशानभूमी जागेवर काय काय टाकले हे सुद्धा आम्हाला कळायला मार्ग नाही. परंतु या ठिकाणी बेकायदेशीररित्या काय काय चालतं हॉस्पिटलमध्ये किंवा केमिकल फॅक्टऱ्यामध्ये किंवा MIDCच्या काही कंपन्यामध्ये जे विषारी साहित्य असतंय, टाकाऊ साहित्य असतं, या ठिकाणी टाकून जातात आणि त्यामुळं कोणीतरी आग लावली का त्या स्फोट होऊन त्या बाबतीमध्ये लागला आग, त्याच्यात त्याने आग लागायला कळत नाही. परंतु या आगीमुळं पूर्ण धूर इतका मोठा झाला की या बाजूला पद्मशाली समाजाचा स्मशानभूमी आहे, इकडे मुस्लिम लोकांचा समाजाचा स्मशानभूमी आहे. या परिसरामध्ये गांधीनगर झोपडपट्टी मोठ्या प्रमाणात फॅक्टरी आणि रहिवासी लोक आहेत, यार्ड आहे. असं लोकवस्तीमध्ये या ठिकाणी या लागलेल्या आगीमुळं एक इथं निश्चित आहे की या परिसरात लोकांचं जीवन अत्यंत धोक्यात येत आहे आणि हे कोण टाकतंय, कसं टाकतंय या बाबतीत पूर्ण तपास काढावा. आणि महानगरपालिका आयुक्तांना माझी विनंती आहे, एक धडाडीचे तुम्ही एक धडकबाज कामकाज करणारे का आयुक्त म्हणून या ठिकाणी नावारूपाला येत असताना अशा प्रकारच्या जे बेकायदेशीररित्या किंवा विषारी आहेत का, कुठलं टाकाऊ वस्तू आहे का, याचा शोध लावून आणि ताबडतोब या ठिकाणचा कचरा टाकायचा किंवा टाकाऊ वस्तू टाकायचा किंवा फॅक्टरीचा टाकायचा.
आणि फायर ब्रिगेडची गाडी बोलवली.
त्याचबरोबर गाडी आणि त्या ठिकाणी आले असता आमचे डोलारे भाऊ या ठिकाणी आले, सोहेल शेख आला, आमचा पत्रकार
जाकीर भाई.
जाकीर उंडेकरी आला, अनेक लोक कार्यकर्ते इथले आले, त्यांनी आम्हाला सुद्धा सहकार्य केले. ताबडतोब गाडी बोलवली. त्या गाडी बोललो, त्यांनी विझवायचं काम चालू आहे, पण हे तात्पुरता चालत नाही. तात्पुरता या ठिकाणी विझवून चालत नाही, याचा बंदोबस्त लावला पाहिजे. अन्यथा या परिसरातील सर्व लोकांचा मिळून महानगरपालिका आयुक्तांना माझी खास करून विनंती आहे की आपण या ठिकाणी योग्य बंदोबस्त करावा आणि टाकाऊ वस्तू त्या बाबतीमध्ये शोध लावून कारवाई करावी आणि पुढं वस्तू टाकू देऊ नये. आणि पद्मशाली समाजाच्या सर्व माझ्या अध्यक्ष, मी सुद्धा पद्मशाली समाजाचा एक घटक आहे, पण अध्यक्षांना माझी विनंती आहे, ज्याप्रमाणे तुम्ही समाजाचं काम बघता, इथं जागेवर सुद्धा थोडं नजर ठेवण्यासाठी आपण प्रयत्न करावं अशी विनंती करतो. आणि या बाबतीमध्ये लवकरात लवकर महानगरपालिका आयुक्तांना आम्ही सगळे मिळून निवेदन देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.